श्रद्धा आणि जादूटोणा निर्मूलन विरोधी कायदा आहे, पण असं असताना सुद्धा मुंबईत आणि हायकोर्टाच्या बाहेर चहूबाजूंना आज असं एक दृश्य पाहायला मिळालं की नारळ, बाहुली, लिंबू, त्याच्यावर हळद कुंकू टाकलेले असा प्रकार आढळला. हे कुठेतरी ब्लॅक मॅजिक हायकोर्टाच्या दरवाजापर्यंत आल्याचं पाहायला मिळतंय. एक वकील म्हणून तुम्ही या प्रकाराकडे कसं बघता?
नक्कीच आपल्याला हे बघायला मिळालं, तुमच्या माध्यमातून मला कळालं. आणि ब्लॅक मॅजिक ॲक्ट तुम्हाला सर्वांना, आपल्या सर्वांना त्याची कल्पना आहे की हा कायदा अंधश्रद्धा निर्मूलन महाराष्ट्रामध्येच नाही तर देशभरातून हा गेला पाहिजे. या कायद्याचं उद्दिष्ट त्यासाठीच हा कायदा आणला गेला आणि या पद्धतीने तुम्ही सांगताय त्या पद्धतीने जर इथे ठेवलं असेल तर हे अत्यंत चुकीचं, गैरवाजवी आहे आणि याविषयी शासनाने याची दखल घेतली पाहिजे की शासन या कामामध्ये ज्यावेळेस तुमची बातमी येते त्याची दखल घेतली जाते. या कामात आपल्याला शासनाला म्हणजे प्रशासनाला आणि माननीय मुंबई उच्च न्यायालय यांच्या प्रशासनाला सुद्धा याची गांभीर्याने दखल घेणं गरजेचं आहे. जेव्हा आपण महाराष्ट्रात या पुरोगामी महाराष्ट्रात राहतो, जिथे शाहू फुले आंबेडकर आणि आंबेडकरांनी विशेषतः या सर्व जुन्या जाती परंपरा, आर्टिकल तेरा आपण जर बघितला संविधानामध्ये, तर या सर्व पूर्वीच्या ज्या दंतकथा, जाती किंवा ज्या ज्या त्यामध्ये वेद पुराण या संदर्भात त्यांनी ते काय सांगितलेलं आहे की इथून मागचे जे लिखाण झालं असेल, जे संविधानाला अमान्य असेल आणि संविधानाच्या घटनेत ते तरतुदीत बसत नसेल तर ते बेकायदेशीर आहे. त्यामुळे अशा पद्धतीने जर कोणी तिथे करत असेल तर हा एकतर पर एक प्रकारचा खोडसाळपणा असेल आणि अशा पद्धतीने महाराष्ट्र शासनाने आणि राज्य शासनाने, प्रशासनाने, मुंबई उच्च न्यायालयाच्या प्रशासनाने याची गांभीर्याने दखल घेऊन या गोष्टी पुन्हा होणार नाहीत, महाराष्ट्रातच किंवा मुंबई उच्च न्यायालयातच किंवा महाराष्ट्रात कुठेही होणार नाही याची दखल घेणं आम्ही फार मोठी गरज आहे असं मला गांभीर्यानं सांगावंसं वाटतं.